उद्या गणरायाचं आगमन होत आहे. त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आपल्याकडं 28 सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ असतात. त्या उद्देशानं कुठेही कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशाने सर्वप्रथम आज दंगा काबू योजना घेतलेली आहे. दंगा काबू योजना संपल्यानंतर आता रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे. माझी सर्व गणेश मंडळांना तसेच गणेश भक्तांना विनंती आहे की आपण हा सण उत्सव आनंदाने साजरा करूया. कुठलेही आक्षेपार्ह बॅनर किंवा कुठलेही आक्षेपार्ह टिप्पणी करू नये आणि सामाजिक तेढ निर्माण होईल असे कुठलेही देखावे निर्माण करू नये. आणि सर्व मंडळांना जी काही पोलिसांकडून मदत लागते त्यांना ती सर्व गोष्टींची परवानगी घ्यावी. तसेच सर्व मंडळांनी DJ लावू नये हे त्यांना एक आव्हान आहे.
साहेब, उद्या गणेशाचं आगमन होते, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचं मोठ्या थाटामाटात विसर्जन सोहळा पार पडणार आहे. कशा पद्धतीचं नियोजन असणार?
नौपाडा पोलीस स्टेशन हद्दीत तलावपाळी येथे अहिल्या घाट आणि दत्तघाट या दोन ठिकाणी गणरायाचं विसर्जन होत असतं. त्याचप्रमाणे दीड दिवसाच्या गणपती विसर्जनाच्या वेळेस खाजगी गणपती जास्त विसर्जन होत असतात, सार्वजनिक गणेश मंडळांचं विसर्जन नसतं. त्या उद्देशानं पोलीस स्टेशनला जो 85चा स्टाफ आहे त्या स्टाफमधून आम्ही जवळपास 60 ते 65 लोक त्या गणपती विसर्जनाच्या बंदोबस्तासाठी राखीव ठेवलेले आहेत आणि त्याचं बंदोबस्ताचं नियोजन आमचं झालेलं आहे.
यंदाच्या वर्षी काही नवीन मंडळामध्ये वाढ झालेली आहे का आपल्या हद्दीत?
नाही, मागच्या वर्षी एवढेच मंडळ आहेत. मागच्या वर्षी 28 होते, यावर्षी पण 28 आहे. या सर्वजणांची एकत्रित मीटिंग झालेली आहे. त्यांना आम्ही योग्य सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे मंडळ पण सर्व आपल्याला मदत करत आहेत. सर्वांना जी माहिती पाहिजे ती पुरवलेली आहे.
मंडळांना का आव्हान करताय गणेश भक्तांना?
गणेश भक्तांना यावेळेस एवढंच आव्हान आहे की माननीय सुप्रीम कोर्टाचे जे आदेश आहेत त्याचप्रमाणे आपण DJ लावू नये आणि जे काय आपण स्पीकर लावताल ते डेसिबलची जी मर्यादा आहे त्याच्यापेक्षा जास्त आवाज करू नये, कुठलाही शांततेचा भंग करू नये. तसेच आपण मिरवणुकीमध्ये गणरायाचं विसर्जन करत असतो, त्यामुळं अश्लील देखावे किंवा अश्लील गाणे मिरवणुकीच्या दरम्यान वाजवू नये, एवढा त्या सर्व मंडळांना आव्हान आहे.